ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
धनगर समाजाच्या उपोषणास भेट दिल्यानंतर पहा काय म्हणाले भाजप आमदार गोपीचंद पडळकर. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी काही धनगर बांधवांनी पंढरपूर येथे आंदोलन सुरू केलेले आहे. या आंदोलनास भाजपचे विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी भेट दिल्यानंतर त्यांनी या आंदोलनासंदर्भात आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. का पहा काय म्हणाले आमदार गोपीचंद पडळकर.
सरकारनं हे पंढरपूरचं आंदोलन अत्यंत गांभीर्याने घेतलेलं आहे. उपोषणकर्त्याशी चर्चा करून पुढं काय निर्णय घ्यायचा ते समाजाचे लोक उपोषणकर्ते निश्चितपणे घेतील. पण आम्हाला विश्वास आहे की काहीतरी सरकार या उपोषणातून धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये ठोस काहीतरी निर्णय घेईल अशी आम्हाला आशा आहे.
प्रत्येक उपोषणाच्या वेळी सरकारनं धनगर समाजाला वेगवेगळ्या आर्थिक प्रलोभनं दाखवले, महामंडळाचा निधी असेल, बेरोजगार भत्ता असेल, इतर काही, पण त्याद्वारे प्रश्न सोडण्याचा प्रयत्न केला. मग आता प्रमाणपत्र घेतल्याशिवाय उठायचं नाही अशी भूमिका उपोषणकर्त्यांची आहे.
बघा, तुम्ही जे म्हटला की प्रबोधन दिले असा काही विषय नाही. तो विषय निर्णय झाला होता दोन हजार एकोणीसला की जे आदिवासींना ते धनगरांना द्यायचं आणि त्यामधून काही योजना डिझाईन केल्या होत्या आणि त्या योजना बऱ्यापैकी राज्य सरकारनं मार्गी लावलेल्या आहेत. आता जे राज्यभर उपोषणं सुरू आहेत, आता लातूरलाही आमचे हजारे आणि गोयकर हे दोघं तिथं उपोषणाला बसलेले आहेत आणि आता सरकार हेच आमचं ऐकून घेत आहे आणि त्यामुळं आमच्या लोकांच्याही अपेक्षा वाढलेल्या आहेत. सरकारनं खूप काही निर्णय धनगर समाजाच्या बाजूनं घेतलेत आणि हे सगळ्या उपोषणकर्त्यांनाही माहीत आहे आणि त्यामुळं देणारे असतील तर लोकांचा विश्वास आणखी वाढतो. आणि आमचा आता एकच विषय राहिला तो आरक्षणाचा, आणि तो आरक्षणाचा विषय राज्य सरकारनं मार्गी लागावा लावावा अशी सगळ्या लोकांची भावना आहे. आणि तुम्ही बघितलं, आमचा विषय कोर्टामध्ये होता. राज्य सरकारनं धनगड राज्यामध्ये अस्तित्वात नाही असं ॲफिडेविट दिलं, तीन वेळा ॲफिडेविट दिलं. आता दुर्दैवानं संभाजीनगर जिल्ह्यामध्ये फुलंब्री तालुक्यामध्ये धनगर समाजाचंच एक खिलारे नावाचं कुटुंब आहे आणि त्या कुटुंबातील पाच सदस्यांनी धनगर जमातीचे दाखले घेतले आणि ते व्हॅलिड पण झाले, जात पडताळणी त्यांनी घेतली आणि त्यामुळं तिथं आम्हाला मोठ्या प्रमाणात अडचण आली. तर अशा सगळ्या चहूबाजूनं आमच्या कार्यकर्त्यांचे, समाजकर्त्यांचे, नेत्यांचे प्रयत्न सुरू आहेत. सरकारकडून जे काही लागतंय ते आम्ही त्यांच्याकडूनही वारंवार पाठपुरावा करतोय, सरकारही आम्हाला साथ देतंय. तर आता आम्हाला वाटतंय की आता पंढरपूरच्या पांडुरंगाच्या नगरीमध्ये आमचे सगळे उपोषणकर्ते गेल्या सहा दिवसापासून बसलेत आणि पांडुरंग हा गरिबांना पावणारा देव आहे, उपेक्षितांना वंचितांना पावणारा देव आहे आणि महाराष्ट्रातला धनगर हा उपेक्षित आहे, वंचित आहे, दऱ्याखोऱ्यात राहतो, डोंगर कपारीमध्ये राहतो आणि हा धनगर समाजाचा प्रश्न या आंदोलनाला सुटेल असं आम्हाला वाटतंय.
धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी पंढरपूर येथे सुरू असलेल्या उपोषणास सहाव्या दिवशी भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी भेट देत त्यांनी आरक्षणासंदर्भात आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.